इथे मी घेत आहे 2 कप दूध, फुल फॅटवालं घेत आहे. कुठलंही चालतं, शाई काढलेलं तरी देखील चालतं आणि फुल फॅटवालं तरी देखील चालतं. तर मी इथे एक 4 टेबलस्पून होईल एवढं याच्यामधलं दूध काढून घेत आहे. तर थंडगार अशी रेसिपी बनवतोय, त्यासाठी अगोदर एक 2-4 टेबलस्पून काढून ठेवायचं. त्यानंतर गॅस हाय फ्लेमवर ठेवायचा आणि याला सतत ढवळत राहायचं आहे. साखर टाकून घेतली आहे अर्धा कप होईल एवढी. गोड तुमच्या चवीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. तर सतत ढवळत राहायचं आहे आपण. तर हे पटकन घट्टसर असं होतं. तर हे आपण जे दूध घेतलं आहे त्याच्यामध्ये बघाल एक 1.5 चमचा होईल एवढं मी याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकून घेत आहे. याने थिकनेस यायला मदत होते, घट्टसर असं व्हायला मदत होते, त्यासाठी घेतलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं आहे, याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. अशा प्रकारे याला मिक्स करून घ्यायचं आहे. उन्हाळा सुरू झाला आहे, खूप गरमी आहे, त्यासाठी थंड थंड असे पदार्थ नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने केला तर नक्की घरातले खुश होतील. तर थोडं थोडं करून टाकून घेत आहे. सतत हलवत राहत आपण याला सगळं टाकून घेतलेलं आहे. तर पटकन असं घट्टसर असं बनतं. तर छान असं आईस्क्रीम बनवणार आहे आपण याच्यापासून, आणि तेही मँगो फ्लेवरचं, मँगो न वापरता हे रेसिपी आपण आज पाहणार आहे, खूप टेस्टी अशी. तर बघाल छान उकळायचं याला 2 ते 3 मिनटं. तर याचा थिकनेस देखील बघू शकाल तुम्ही. तर आता मी इथे घेत आहे मँगोचं इमर्शियल. बघाल तर इथे मी घेत आहे अर्धा चमचा मँगोचं इमर्शियल. खूप खूप छान टेस्ट लागते, नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करा. बाजारातून तुम्हाला आईस्क्रीम आणायची गरज लागत नाही किंवा कोणतंही फ्लेवर दुसरे ॲड करायची गरज नाही, मँगो नाही. कमी खर्चामध्ये टेस्टी अशी रेसिपी बनवायची जर असेल तर नक्कीच या पद्धतीने तुम्ही ट्राय करा. आणि ते हाय फुल फॅटवाला दूध घ्यायचे सुद्धा गरज लागणार नाही तुम्हाला, कारण कॉर्नफ्लॉवर मिक्स केल्यानंतर घट्टसर असं होतं. पण थोडंसं आपण हाय फॅटवाला घेतलं तर काय होईल, थोडीशी मलई तयार होते, त्यासाठी मी इथे घेतलेलं आहे फक्त, नसेल तर नाही घेतलं तरी देखील चालतं. तर बघाल अशा पद्धतीने याला छान एक उकळी आणायची आहे. बघाल तुम्ही छान उकळी आलेली आहे. तर याला काय करायचं आहे, आता थंड करून घ्यायचं आहे अगोदर. तर बघाल एका आपल्याला मोल्डमध्ये टाकता येईल अशा पद्धतीने मी इथं भरून घेतलं आहे. थंड झालेलं आहे तर कुल्फीच्या मोल्डमध्ये मी टाकून घेते आहे. तर याच पद्धतीने मी दुसरेसुद्धा, माझ्याकडे कुल्फीचे थोडे कमी ग्लास आहेत त्यासाठी मी ते जो आपण यूज अँड थ्रोचे ग्लास येतात त्याच्यामध्ये हे सेट करून घेणार आहे. खूप छान होतं. तर बघाल इथे मी सगळे असे करून घेतलेले आहेत. याला आपण कूलिंग रॅप पेपर लावून घेणार आहोत. तर बघाल अशा पद्धतीने याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये बर्फ असा जमा होत नाही, त्यासाठी रॅपिंग पेपर नक्की वापरा. जर नसेल तर प्लास्टिकची कागद असतो तो देखील वापरला तरी देखील चालतं. तर अशा पद्धतीने लावून घेऊया. तर सगळ्याला मी याच पद्धतीने लावून घेते आहे. त्यानंतर आपण कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि त्याच्यामध्ये आपण हे स्टिक्स वापरणार आहोत. मस्तच सगळ्याला मी अशा पद्धतीने लावून घेते आहे. तर बघा लावून घेतलंय. तर हे आपल्याला फ्रीझरमध्ये ओव्हरनाईटसाठी ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये नाही. तर बघाल मी इथे फ्रीझरमध्ये ओव्हरनाईटसाठी ठेवलेलं, तर सेट करून घेतले. वरचं कवर काढून दाखवते मी तुम्हाला. तर सगळे मी याचे कवर काढून घेते. खूप छान सेट झालेले आहेत. टेस्ट म्हणाल तर याची अप्रतिम लागते. नक्कीच एकदा बाजारातून न आणता अशा पद्धतीने 2 कप दुधापासून ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये अशा पद्धतीने डीप करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघाल तर डीप करून घेतल्यानंतर आपण असं फिरवून घ्यायचं आहे, पटकन निघेल. बघा मस्त खूप छान याच्यावरती मलाई देखील आलेली आहे. क्रीमी क्रीमी असं आईस्क्रीम इथे तयार झाले आहे. तर सगळे मी तुम्हाला काढून दाखवते. खूप छान निघतात. प्लास्टिकच्या यूज अँड थ्रोच्या मोल्डमध्ये देखील छान निघतात. बघाल दिसायलाही सुंदर, कोणताही दुसरा कलर वापरायची गरज नाही. इमर्शर वापरलं तर, इसेन्स वापरलं तर येलो कलर तुम्ही टाकू शकता. तर सगळे मी याच पद्धतीने काढून घेते. प्लास्टिक जे मध्ये आपण जे सेट करण्यासाठी ठेवलं आहे तर ते फक्त फिरवून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये ठेवायची गरज लागत नाही त्याला. फक्त 1-2 मिनटं काढून बाहेर ठेवा, त्यानंतर निघेल. तर हे छोटासा स्टीलचा ग्लास होता त्याच्यामध्ये सुद्धा सेट होतं. तर अशा प्रकारे फिरवून घ्यायचं तर निघालं मस्तच ना, दिसायलाही सुंदर, टेस्टला तर अप्रतिमच आहे. नक्कीच तुम्ही या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा. ट्राय केल्यानंतर कमेंट केली तरी देखील चालेल. कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघाल थोडेसे पिस्ता टाकून घेतले डेकोरेटसाठी. तर.